शेतकऱ्यांच्या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी स्थापन झालेल्या सुकाणू समितीची आज बैठक होणार आहे. शेतकरी संपाचा आजचा 8वा दिवस आहे आणि यावरती तोडगा काढण्यासाठी काही दिवसांपूर्वी नव्या सुकाणू समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. नव्यानं स्थापन झालेल्या या समितीच्या आज होणाऱ्या बैठकीमध्ये नेमकं काय घडतंय आणि नेमकं कोणते निर्णय घेतले जात आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. सागर, आज बैठक होणार आहे, काय नेमकं या बैठकीत घडणार आहे?
अमोल, खरं तर बैठकीत निर्णय काय होईल हे ज्याच्यावरून ठरणार आहे अशा 3-4 गोष्टी मी तुला आत्ता सांगणार आहे. पहिली गोष्ट, मी आत्ता नाशिकच्या बाजार समितीमध्ये आहे, जिथे पूर्णपणे व्यापार जो आहे तो पूर्वपदावर आलेला आहे. आज सकाळपासून जशी संप नसल्यावर एरवी जशी गर्दी असती तशा पद्धतीची गर्दी, भाजीपाल्याची मोठी आवक या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामुळे एकूण जे काही संपामुळे भाजीपाल्याचा तुटवडा होता, सर्वसामान्यांना महागाईला सामोरं जावं लागत होतं, ते चित्र आता बदलतंय. शेकडो शेतकरी भरेकरी आज या ठिकाणी भाजी घेऊन जो आहे आपला माल घेऊन इथे आलेले, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची सुद्धा मानसिकता आता संप करण्याची राहिलेली नाही हे याच्यातून स्पष्ट होतंय. याला कारणही तसं आहे, हजारो रुपयांचा जो माल आहे, जो कष्टाने पिकवलेला आहे, असा माल शेतीत सडू द्यायला आता शेतकऱ्यांची मनस्थिती उरलेली नाही. हजारो रुपयांचं रोज दूध फेकून देण्या इतपत परिस्थिती आज या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची नाही. त्याच्यामुळे ही एक मानसिकता आजच्या निर्णयावर निश्चितपणे परिणामकारक ठरेल. दुसरीकडे पावसाला सुरुवात झालेली आहे, खरीपाची लगबग आता सुरू होईल, त्याच्यामुळे अशा लगबगीच्या आणि कामाच्या गर्दीमध्ये या जिल्ह्यातला शेतकरी किंवा राज्यातला शेतकरी संपाच्या मानसिकतेत किती राहील हा एक फार मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे याचाही विचार आजच्या सुकाणू समितीच्या बैठकीतल्या नेत्यांना करावा लागेल. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये गेला आठवडाभर हे सगळे आंदोलनं होत आहेत, धुमसत आहेत ही दोघंही राज्य. परंतु असं असलं तरी सुद्धा ज्या महानगरांमध्ये मुंबई असेल किंवा देशातले इतर राज्य असेल या ठिकाणी कांद्याचा तुटवडा झालेला नाही, भाजीपाल्याचा तुटवडा फारसा झालेला नाही. त्याच्यामुळे हा संप करून नेमकं हाशील काय होणार, कारण उपाशी पोटी कुठलंही युद्ध लढलं जात नाही आणि इथल्या शेतकऱ्यांना जर उपाशी ठेवून इतर राज्य किंवा इतर महानगरांमध्ये जर व्यवस्था सुरळीत होणार असेल तर मग इथल्या शेतकऱ्यांचा नाहक या संपामध्ये बळी जाऊ शकतो. हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत, 30 लाख टन इतका कांद्याचं उत्पादन यावर्षी जास्त झालंय, त्याच्यामुळं जो तुटवडा जाणवायला हवा होता आठवड्याभराच्या संपानंतर तशी आत्ताची परिस्थिती नाही. इतर राज्यांमधून भाजीपाला, कांदा मुंबई आणि इतर राज्यांमध्ये पोहोचतोय, त्याच्यामुळे नाशिकच्या आणि इतर जिल्ह्यातल्या संपकऱ्यांनी जो काही संप केलाय शेतकऱ्यांनी, त्याचा हवा तसा परिणाम अद्यापपर्यंत झालेला नाही आणि त्याच्यामुळे हा संप आता किती ताणायचा, या शेतकऱ्यांना किती वेठीला धरायचं किंवा किती नुकसानात पाडायचं, हा एक फार मोठा विचार इथल्या नेत्यांना आता करावा लागणार आहे. कारण आपण परिस्थिती बघतोय, हजारो लिटर दूध रोज शेतकरी आंदोलनामुळे फेकून देत आहे. खरं तर कुठल्याही शेतकऱ्याची मनापासून ही इच्छा नाही, परंतु नाईलाज आहे, कारण प्रश्न कळीचे आहेत शेतकऱ्यांचे, त्याच्यावर तोडगा निघणं महत्त्वाचं आहे. आणि हा तोडगा आता कशा पद्धतीने काढायचा ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा नाहक बळी जाणार नाही, कारण कर्जमाफी असो किंवा इतर प्रश्न, जर हे होण्यापर्यंत शेतकऱ्यांचा जर इतकं मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार असेल तर याचसाठी अट्टहास केला होता का, असा प्रश्न कदाचित भविष्यात निर्माण होऊ शकतो. त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीचा सारासार विचार करून शेतकऱ्यांना नुकसानात न पाडता हे आंदोलन कसं पुढे नेता येईल याचा विचार खरं तर या सुकाणू समितीला करावा लागणार आहे. आणि निश्चितच याच्या संदर्भातली चर्चा कालपासूनच वेगवेगळ्या स्तरांवर सुरू झालेली आहे. ज्या काही 20-22 शेतकऱ्यांच्या संघटना आणि त्यांचे नेते एकत्र येत आहेत ते आज सकाळी नाशिकमध्ये पोहोचलेले आहेत. त्यांची खलबतं सुरू झालेली आहे. आपापल्या कार्यकर्त्यांच्या संघटनांच्या माध्यमातून या संदर्भातली माहिती घेतली जाते. काय केल्याने पुढे हे आंदोलन आणि कशा पद्धतीने नेलं पाहिजे याचे चर्चा सुरू झालेली आहे. दुपारी 1 वाजता तुपसाखरे लॉन्समध्ये या संदर्भातली सुकाणू समितीची बैठक होईल आणि त्याच्यानंतरच खरं तर पुढच्या आंदोलनाची दिशा ठरेल. परंतु आजचं जर चित्र बघितलं तर एक नक्की आहे की या शेतकऱ्यांना जे आधीच कर्जबाजारीपणामुळे, नापिकीमुळे, भाव पडल्यामुळे जो त्रस्त झालेला शेतकरी आहे त्याला आता आंदोलनाच्या संपाच्या गर्तेत अडकवून अजून किती नुकसानीत पाडायचं याचा विचार राज्यकर्त्यांनाही आणि नेत्यांनाही करावा लागणार आहे. आणि याच दृष्टीने आजच्या सुकाणू समितीच्या बैठकीत निर्णय होईल, चर्चा होईल. अमोल.
नक्कीच शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही हे सुद्धा बघावं लागणार आहे आणि त्याचसोबत आंदोलन सुद्धा आपल्याला पुढे ठेवायचं आहे याचा विचार सुकाणू समितीला करावा लागणार आहे.